चांदवड कृषी उत्पन्न बाजार प्रवेशद्वारा समोरील जनरल स्टोअर्स टपरीत टॅक्टर घुसल्याने लाखोचे नुकसान. चांदवड कृषी उत्पन्न बाजार प्रवेशद्वारा समोरील जनरल स्टोअर्स टपरीत टॅक्टर घुसल्याने लाखोचं नुकसान झालं. सुदैवाने टपरी चालक टपरी बाहेर असल्याने वाचले. बुधवारी दिनांक 9 एप्रिल रोजी सायंकाळी 6:45 वाजता मनमाड चांदवड रस्त्याने स्वराज्य टॅक्टर क्रमांक MH 02 CR 4370 हा मक्याची कुट्टी भरून जात असताना चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातून एक स्विफ्ट कार रोडवर युटर्न मारत असताना समोरून येत असलेल्या ट्रॅक्टर याचे व स्विफ्ट कारचा टक्कर लागल्याने मक्याच्या कुट्टीने भरलेला ट्रॅक्टर गेटवर असलेल्या या टपरीत सरळ शिरल्याने मातोश्री जनरल स्टोअर्सचे मालक मनोज जाधव यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने ते टपरीबाहेर असल्याने ते बालबाल बचावले. तर सोमा टोलचे कर्मचारी सुखदेव आहेर, ज्ञानेश्वर ढोमसे, संतोष साबळे यांनी टोलच्या क्रेनच्या मदतीनं ट्रॅक्टर बाहेर काढण्यासाठी मदत केली. या घटनेचा चांदवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर आखेगावकर, पोलीस उपनिरीक्षक BV Narhe, police कर्मचारी बस्ते शेवाळे, सुनील जाधव व आदी कर्मचारी घटनास्थळी गेले व मदतकार्य केलं.